तर महायुतीचा शपथविधी सोहळा होण्याची शक्यता वर्तवली जातीय महायुतीकडून मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे राजभवनाला शपथविधी होण्याची दाट शक्यता वर्तवली जातीय दोन उपमुख्यमंत्री आणि एका मुख्यमंत्र्यांचा शपथविधी उद्या राजभवनामध्ये होईल अशी दाट शक्यता वर्तवली जातीय चर्चा होती वानखेडची दाट शक्यता वर्तवली जातीय चर्चा होती वानखेड स्टेडियमची पण सध्या जी माहिती हाती येते त्यानुसार महायुतीचा शपथविधी सोहळा उडू शकतो आणि सगळ्यात आधी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना शपथ दिली जाईल त्यामुळे हा शपथविधी सोहळा राजभवनामध्ये होईल अशी दाट शक्यता आहे सी पी राधाकृष्णन हे सध्याचे राज्यपाल आहेत राज्यपालांकडे स्थापनेचा दावा केला जाईल सगळ्या आमदारांच्या सह्यांचं पत्र राज्यपालांकडे सुपूर्द केलं जाईल आणि त्यानंतर शपथविधी सोहळा पार पडणार निलेश आपल्याला अधिक अपडेट देईल निलेश पुढच्या पायऱ्या राजभवनामध्ये शपथविधी होईल अशी दाट शक्यता आहे शपथविधी होण्याची दाट शक्यता वर्तवली दा उद्या विधानभवन विधीमंडळाचा जो कार्यकाळ आहे तो पूर्ण संपतोय विधानभवनात त्यामुळं उद्या शपथविधी होण्याची शक्यता आहे राजभवनला हा शपथविधी पार पडेल आणि प्रामुख्यानं एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री उद्या शपथ घेतील अशी देखील माहिती समोर आलेली आहे आज ही बैठक अजित पवारांच्या निवासस्थानी झाली त्या बैठकीत साधारणपणे या विषयावर चर्चा झाल्याची देखील माहिती समोर येते आणि त्यानंतर आता प्रामुख्यानं राज्य राजभवनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्याचं जे पत्र आहे ते देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत ता आणि उद्याच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होताना आपल्याला पाहायला मिळतो निलेश धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी हेलो अभिनंदन पियूष हंड्रेड परसेंट फाइक रेट हंड्रेड परसेंट फाइक रेट

माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब देवेंद्रजी प्रफुलबाई रामदास आठवले साहेब पियुष गोयल साहेब चंद्रशेखर बावनकुळेजी निरंत गोरे सर्व महायुतीचे सन्माननीय उपस्थित असणारे मान्यवर नेते पदाधिकारी कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो आपण काल आज सकाळी काउंटिंग सुरू होईपर्यंत प्रत्येकजण आपापले परीनं अंदाज व्यक्त करत होते काल तर मी स्वतः वेगवेगळ्या वेग चॅनलला बघत होतो म्हणजे आम्ही तिघं कशातच नसल्यातच जमा होतो बाकीच्यांच्या गाड्या फिरवणं ड्रायव्हिंग करणं इकडं जाणं तिकडं जाणं इतकं काही सुरू होतं की आम्ही पहिल्यांदा पावणे दोनशेच्या पुढं जाऊ आम्हाला वाटत होतं कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय काय परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनी विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलं आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं व्यक्तीच्या वाज्यावतीनिमित्तांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो सगळेच कार्यकर्ते राबले उमेदवार राबले सगळे सहकारी घटक पक्षाचे मित्रपक्षांचे सगळे आमचे सहकारी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरंच थोडीशी चेष्टा मस्करी करण्यात आली आम आम्हाला त्याच्यामध्ये दोष देण्यात आला आमची थोडंसं टिप्पणी करण्यात आली की राज्य कंगाल केलं अमुक झालं तमुक झालं परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे कुठलाही हिशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आम्ही मुळात काय केलं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल परंतु ते मिळालं आम्ही ते मान्य केलं त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली करंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले सगळे आडवे झाले एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलो आहे तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाहण्यात नाही माझ्या तरी ऐकवत नाही कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झालं असलं तर माहिती नाही परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला समजतं आहे तसं तर एवढं प्रचंड यश हे पहिल्यांदाच मिळालेलं आहे यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमिनीवर पाव ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तसे तसे तसे, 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 तसे फायनान्शियल गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा म्हटलं देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावे लागेल आणि आम्ही आणू त्याच्यात आम्हाला हे नवीन नाही आहे आम्ही सगळे अनुभवी माणसं आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे एक आमच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा भरोसा आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आता विरोधक टीका करतात की बाबा <coughs> बॅलेट पेपरनी घ्यायला पाहिजे होतं मग बॅलेट पेपरने लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होतो लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला की मग बॅलेट पेपर यायला पाहिजे मग मशीन काय ई व्ही एम बरोबर नाही असं नाही चालत आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना आम्ही कुठं काय म्हणतो ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक सगळीकडेच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली असं कुठं नाही की मागच्या वेळेस कसं झालं आम्हाला झटका दिला तो मराठवाड्याने दिला आमची एकच जागा त्यावेळेस भुमरे साहेबांची आली समाजनगर सिटीतली बाकीकडे कर सगळीकडे आम्हाला दारुण पराभाला सामोरं जावं लागलं आणि तसं ह्यावेळेस झालं नाही तुम्ही जर अंदाज घेतला तर सगळीकडेच चांगल्या प्रकारे महायुतीला यश मिळालं काही जागा गेल्या त्या फार थोड्या मतांनी त्या बाबतीमध्ये गेलेले आहेत असंही चित्र आणि मीडियावलं मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे प्रिंट पण मीडिया आहे मला एक कळत नाही तुम्ही खऱ्या बातम्या देत चाला ना जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं आहे तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी टी व्ही चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच मागं मी विचारतोय तिथं फोन करून ते म्हणलं नाही दादा आपण पुढं आहे आता माझं लीड एक लाख दोन हजाराचं मतात मी मिळवलं आणि खुशाल तुम्ही आहे अजित पवार मागं अजित पवार मागं मग मा काही जण म्हणलं का रे दाखवत दाखवतायत टी आर पी त्याच्याशिवाय वाढत नाही <laughs> अरे तुमच्या टी आर पीला आम्हाला का मातीत घालताय आमची का बदनामी करताय त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती घेतली की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले पोस्टल बॅलेटमध्ये पण आम्ही पुढं होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढं होतो सांगायचं सा तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंग्यावर विश्वास नाही पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही पण खूप चांगलं यश मिळालं अजून पण काही काउंटिंग चालू आहे काही ठिकाणी रिकाउंटिंग मागितलेलं ठीक आहे तो त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे पण खरोखरीच सगळ्याच राज्यातली जबाबदारी आम्हा महायुतीवर वाढलेली आहे आणि त्या उलट आम्हाला अधिक जास्त बारकाईनं इथून पुढं काम करावं लागणार आहे कारण एवढं दैदिप्यमान यश ह्या सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे आणि जनतेचे मानवे तेवढे आभार कमीच आहेत म्हणजे काय आता त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या ऋणातच आम्ही राहू इच्छितो आणि पाच वर्ष अक्षरशः अतिशय एकोप्यानी ही युती शर्टपर्यंत कशा पद्धतीनं काम करेल आणि जनतेने टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तडा जाऊन दिला जाणार नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याच्या सर्वांगीण करता जसं आम्ही विकास हा केंद्रबिंदू मानून पुढं गेलो तशाच पद्धतीचं काम हे इथून पुढच्या काळामध्ये दे देखील महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची खात्री मी आपल्या पत्रकार मित्रांना पण देतो आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचं सर्वांचं मीडियाचं इलेक्ट्रॉनिक प्रिंट सर्व सर्वांचं मी मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद